शारदीय नवरात्रीचा चौथा दिवस, चौथी माळ. आज देवी कुष्मांडाची पूजा केली जाते. या दिवशी पिवळा रंग परिधान केला जातो. पिवळा रंग आनंद आणि सकारात्मकता दर्शवतो. देवी कुष्मांडता सिंहासनावर स्वार असून तिला 8 हातांची असून तिच्या हातात कमळ, गदा, चक्र आणि बाण यासारखे शस्त्र आहेत. शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर सुंदर दिवसाची सुरुवात सुंदर अशा फुलांपासून झालेली आहे. घरातली सगळी कामं आटपून झालेली आहेत. त्यानंतर मी घेतलेलं आहे देवीला माळ करण्यासाठी. तर आज मी तरवडाच्या फुलांची माळ करणार आहे. तर गटामध्ये किंवा नवरात्रामध्ये तरवडाच्या फुलांचा मान आहे आणि याची एकदा तरी माळ करून देवाला घातलीच जाते बरं का. तर तरवड हे इथं सहजासहजी भेटत नाही. कुणाच्या रानात वगैरे असेल किंवा रस्त्याच्या कडेला वगैरे असेल तर तरवड भेटतं. आमच्या इकडं सिटीमध्ये सोलापूर साईडला आहे ना, हे तरवड विकतसुद्धा भेटतं. घरातली प्रत्येक कामं आटपून झाल्याच्या नंतर ना मग देवाची तयारी, तर माळ करून घेते अगोदरती. तरवडाच्या फुलांना खूप सारे मुंगळे होते. ह्यांनी कामावरून येताना हे तरवडाची फुलं आणली होती. मला वाटलं आजही त्यांनी विसरले असतील म्हणून मी आयुषला सांगितलं होतं, आयुष तरवड आणायचे बरं का. तर तो म्हणला आमच्या स्कूलच्या जवळ आहे म्हणून, पण माहीत नाही तो आणेन की नाही, पण त्याच्या पप्पांनी नक्कीच घेऊन आले, ते विसरले नाही आजच्या दिवशी. पण ह्याला खूप सारे मुंगळे होते आणि त्यांनी तसंच बॅगेमध्ये भरल्यामुळे ना ह्याच्या पूर्ण फुलांच्या पाकळ्या आहेत ना त्या गळून गेल्या होत्या. काही काहीच असे शिल्लक होते, तर काही पानं फुलं आणि कळ्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीने मी तोडून घेते आणि माळ करायला घेते. आता तरवडाची जी फुलं आहेत ती गाठीमध्ये पण बसतात बरं का, त्याच्यामुळं मग अशा पद्धतीने गाठी वगैरे मारून माळ बनवते. जे फुलं गाठीमध्ये नाही बसत त्यांचा मला सुईचा वापर करावाच लागतो. डेली व्लॉगमध्ये तुम्हाला आहे ना नवरात्राचे 9 दिवसात जी काही पूजा वगैरे फुलांची माळा वगैरे आहे ते पाहायला भेटणारच आहे. त्याचबरोबर ती नवीन कोणती तरी रेसिपी उपवासाची तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल, पण ते डिपेंड माझ्या कामावर राहील, कारण की शॉपमध्येही भरपूर कामं असतात. मग घरी येऊन परत त्यांना जेवण वगैरे, त्यांचं जेवण वगैरे वेगळं बनवायचं असतं. त्यानंतर न उपवासाचं वगैरे बनवणं तर कधी कधी मी कंटाळा करते, बनवत नाही. तर आज मी एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इकडं देवाला फुलं वगैरे वाहून घेतली, त्याचबरोबर ती तरवडाची माळही घालून घेतली आणि आपल्या घटाला पाणीही दिलं. पुढे मी तुम्हाला दाखवतेच घट इतका छान उगवून आलाय ना. काही भागामध्ये घट उगवण्यासाठी त्याला झाकून ठेवलं जातं. इथं काही न करता घट एकदम छान पद्धतीने उगवला आहे. फक्त सकाळी एकदा पाणी थोडंसं वाहून घेते आहे. इकडे दीप प्रज्वलित केलं आणि देवीला हळदी कुंकू वाहून घेतलं. अशा पद्धतीने पूजा करून घेतली.
नवरात्रामध्येच डेलीचं रुटीनच ठरलेलं आहे की देवीची पूजा करायची, रांगोळी काढायची वगैरे आणि मग देवाला वगैरे जाऊन यायचं, शॉपमधले कामं वगैरे. तर कसा दिवस जातो कळत नाही. आई लक्ष्मी आई तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. पूजा वगैरे आटपून घेतली. त्यानंतर ना मग रांगोळी काढायला घेतली. तर आज साधी सिंपल अशी पिवळ्या रंगामध्ये रांगोळी काढून घेतली. कलश काढलेला आहे आणि त्यानंतर ना तुम्हाला घट दाखवते. घट एकदम छान पद्धतीने उगवून आलेला आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. घरामध्ये ना कोणताही सणवार असू दे, नवरात्र असू दे, नाहीतर गणपती असू देत, घरामध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण होतं सण असले की आणि खूप छान वाटते घरामध्ये, एकदम प्रसन्नता वाटते. घरातली देवपूजा वगैरे झालीच होती. त्यानंतर शॉपवर गेले. शॉपवरच्या नंतर ना संध्याकाळी आम्ही मंदिरात गेलो होतो. काल काही कामामुळे जाताच आलं नव्हतं मंदिरामध्ये, तर म्हटलं आज देवीचं दर्शन घेऊन येऊयात. तर 6-6:30च्या दरम्यान आम्ही मंदिरात आलो होतो. तर इतकं छान देऊळ दिसत होतं ना, इतकं छान मंदिर म्हणजे काय विचारायलाच नको, सजवलं होतं. तर इकडची आमची गावची ग्रामदैवत लक्ष्मी आई म्हणून प्रसन्न आहे. खूप मोठी जत्रा भरते याची माघ महिन्यामध्ये. त्याचबरोबर ती आखाड महिन्यात पण खूप लोक येतात, लांबून लांबून दर्शनासाठी लोक येतात. आणि इथे ना देवीला दर मंगळवारी, अमावस्या पौर्णिमेला, शुक्रवारी असं देवीला कौल लावला जातो. देवीला कौल लावायची प्रथा आहे इथं. कधी योगायोग घडून आला तर मी त्या टायमिंगला मंदिरात असेल तर नक्की तुम्हाला दाखवेल. घरी आलो आणि त्यानंतर मग आरती केली घरच्या देवीची. तर आयुषनेही पिवळ्या कलरचा शर्ट वेअर केला होता, कारण की त्याला जायचं होतं गावातल्या सगळ्या देवांच्या आरतीला. तर तो दररोज जातो त्याचा अभ्यास वगैरे करून गावातल्या देवांच्या आरतीला. तर तिथून आल्याच्यानंतर आम्ही घरातली आरती केली. आणि आजची मी एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते रताळ्यांची. तर रताळे एकदम शरीराला पोषक आहेत. गुडघे वगैरे सांधे वगैरे दुखत असतील तर रताळ्यामुळं शरीरातले बरेचसे प्रॉब्लेम कमी होतात. तर इकडं मी रताळ्याच्या गोड चकल्या करायला घेतलेल्या आहेत. त्याच्या अगोदर रताळ हे मातीमध्ये उगवतं, त्याच्यामुळे याला खूप माती असते, त्यामुळं धुतलं नव्हतं मी अगोदर ती, त्यामुळे डायरेक्ट छलून वगैरे घेतलं. आणि छलण्याच्या नंतर मी याला पाण्यामध्ये ठेवणार आहे, कारण की हे कंदमुळं आहे आणि ह्याचा कलर एकदम चेंज होत राहतो, त्यामुळे जरा वेळ त्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे. पाण्यामधून काढलं आणि असं बारीक बारीक चकल्या करायला घेतल्या. एकदम पातळ चकल्या करायच्या, जसं आपण वेपर्सला करतो तसं. खूप साधी सिंपल रेसिपी आहे आणि आज गुरुवार आहे, त्याच्यामुळं गुरुवारच्या देवाला नैवेद्य गोडाचा काहीतरी करायचा होता, त्यामुळे अशा चकल्या बनवत आहे गोडाच्या. रताळं तुम्ही हिरवी मिरचीत पण करू शकता, तेही रताळं खूप छान लागतं, पण मला आणि आयुषला अशा पद्धतीने रताळ्याचे चकल्या खूप जास्त आवडतात.
आणि जे रताळे होते ना ते एकदम कवळे आणि मस्त होते, असे पटकन असे काप केले जात होते. तर अशा पद्धतीने चकल्या पाडून घेतल्या रताळ्याच्या आणि त्यानंतर ना आपल्याला पुढची रेसिपी पाहायची आहे. कढई ठेवते तापायला. त्यानंतर ना याच्यामध्ये आपल्याला गावरान तूप ॲड करायचं आहे. माझ्याकडचं तूप संपलेलं आहे, जेवढं आहे तेवढं टाकून घेते आहे. आणि ज्या आपण रताळ्याच्या चकल्या बनवलेल्या आहेत ना ते एकदम तुपामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. ती भाजल्यानंतर ना ते शिजायला पटकन सोयीस्कर होतं. याच ठिकाणी जर जाड रताळ वगैरे तुम्ही घेत असाल तर त्याला शिजायला खूप वेळ लागतो आणि ते गुळाच्या पाकामध्ये शिजतही नाही लवकर. तर इकडं छान असं परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. खूप वेळ लागत नाही किंवा खूप काही असं ह्याच्यामध्ये घालावं लागत नाही, तर पटकन होणारी अशी रेसिपी आहे उपवासाची. तिखट आणि हिरव्या मिरचीचं खाऊन खाऊन सगळ्यांनाच कंटाळा आला असेल तर अशी रेसिपी नक्की ट्राय करा. तर इकडं मी गूळ पावडर टाकते आहे. याच्यामध्ये तुम्ही खिसलेला गूळ आणि फोडून घातलेला गूळही चालू शकतो, पण माझ्याकडे गूळ पावडर होती तर तीच मी इकडं वापरते आहे चवीनुसार. प्रत्येक गृहिणीला तर अंदाज येतो की कोणत्या रेसिपीमध्ये किती मीठ जाणार आहे किंवा किती गोड जाणार आहे, तर त्याच पद्धतीनं त्याच अंदाजाने मी इकडं गुळाचं प्रमाण टाकलेलं आहे आणि थोडीशी विलायची टाकून घेतलेली आहे. तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे जास्त काही वेळ शिजावं लागणार नाही आहे. एक 5 ते 7 मिनटं आपल्याला याला झाकून ठेवून द्यायचं आहे. अगोदर ती मी पाहून घेतलं तुपामध्ये भाजल्यामुळे हे शिजत आलं आहे का काय म्हणून, तर थोडंसं शिजायचं बाकी होतं आणि पाकही आटून द्यायचा होता थोडंसं, म्हणून मी त्याला झाकण ठेवून दिलं आणि 7 ते 5 मिनटामध्ये मी त्याचं झाकण काढलं. तर पाहू शकता पाक पूर्ण आटून गेलेला आहे आणि रताळ एकदम शिजलेलं आहे गाळ. या ठिकाणी जर पिवळा गुळ असता किंवा पांढरा गुळ असताना खरोखरच ह्याचं दिसणं वगैरे कलरही चेंज झाला असता, पण थोडंसं काळपट गुळ असल्यामुळे याचा रंग असा आलेला आहे. तर अशा पद्धतीने आजची रेसिपी झालेली आहे तयार. एकदम शॉर्ट आणि स्वीट आहे. तर आज मी आयुषला खायला देते, बघू त्याचं मत काय याच्यावरती. आणि त्याला माहीत नव्हतं, त्यासाठी सरप्राईज होतं हे. त्याला सांगितलंच नव्हतं मी काय बनवते, पण त्याला खूप जास्त वास येत होता, त्यामुळे तो सारखं सारखं विचारायचं काय बनवते काय बनवते म्हणून. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशा छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.